जिल्हा प्रशासनाकडून होटगी गावाजवळील शासकीय जागेत I T park उभारणी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. पण या ठिकाणी I T park उभारल्यास सिद्धेश्वर साखर कारखाना व एन टी पी सी या दोन कारखान्यांच्या प्रदूषणाचा परिणाम I T क्षेत्रात काम करणाऱ्यांवर होणार आहे. त्यामुळे I T park उभारण्यात येऊ नये अशी मागणी सोलापूर विकास मंचचे सदस्य केतन शहा यांनी केली आहे. विमानतळामुळे I T पार्कसाठी उंच इमारती बांधता येणार नाहीत, त्यामुळे नवीन विकासक गुंतवणूक करणार नाहीत अशी भूमिकाही शहा यांनी घेतली आहे. कुमठे येथील सिद्धेश्वर कारखान्याच्या मळीची दुर्गंधी नेहमी या परिसरात असते. याशिवाय सिमेंटचे चार कारखाने त्याच रस्त्यावर पुढे असल्याने प्रदूषण राहणार असल्याचंही शहा यांनी सांगितलं. होटगी तलाव ओव्हरफ्लो झाल्यावर रस्ता बंद होतो. साखर कारखाना चालू असताना चिमणीतून काजळी उडते. या ठिकाणाहून एक सुद्धा राज्य किंवा राष्ट्रीय महामार्ग जवळून जात नाही. केवळ सरकारी जागा पडून आहे म्हणून जिल्हाधिकारी ती जागा सुचवत आहेत असे मतही शहा यांनी व्यक्त केले आहे.